20 जानेवारीपासून Manoj Jarange पाटील मुंबईमधल्या आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण करणार आहेत. बीडमधल्या सभेमधून जरांगे पाटलांनी ही घोषणा केलेली आहे. दरम्यान Manoj Jarange यांनी उपोषणाचा निर्णय मागे घेतला नाही तर भाजप आणि टाटा मुंबई मॅरेथॉनसाठी मोठी अडचण निर्माण होऊ शकते. एकीकडे 22 जानेवारीला राम मंदिराचा सोहळा आणि दुसरीकडे जरांगेंचं आमरण उपोषण सरकारला डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळे सरकार मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मक पावलं उचलेल अशीही शक्यता वर्तवली जाते आहे. टाटा मॅरेथॉनची सांगता 21 जानेवारीला आझाद मैदानामध्ये होणार आहे. त्यामुळे आता जरांगेंचं आमरण उपोषण टाटा मुंबई मॅरेथॉनसाठी अडचणीचं ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान या उपोषणासंदर्भामध्ये Manoj Jarange यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रवी मुंडे यांनी.
जरांगे पाटील, 20 जानेवारीला तुम्ही सुरुवात इथून करणार आहात का तिथेच उपोषणस्थळी असणार आहात आझाद मैदानावरती?
उपोषण
उपोषण म्हणजे इथून निघणार आहात पायी पायी 20 जानेवारीला का 20 जानेवारीला तिथेच असाल तुम्ही?
20 जानेवारीला अंतरवालीतून आम्ही निघणार आहे सगळे इथून. मग मध्ये रस्त्यानं सगळे लोक जसं जसं असेल ते सहभागी होत चालणार आहे.
बरं.
अंतरवालीतून सुरुवात करणार आम्ही मुंबईपर्यंत. 9ला सकाळी आम्ही 20ला इथून निघणार आहे जानेवारीला, कारण आता तोपर्यंत वेळ पण पाहिजे समाजाला.
जरांगे पाटील, मग साधारण 5-6 दिवस तुमचा प्रवास असेल का मुंबईपर्यंत? म्हणजे प्रत्यक्ष उपोषणाला 25-26 तारीख उजळू शकते
6 दिवस लागतील.
जायला, म्हणजे साधारण 26 तारखेला उपोषण होऊ शकतं सुरुवात तुमची.
हो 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 हो, होऊ शकतं 100%.
तर सरकार बरोबरची चर्चेचे दारं तुम्ही सगळे बंद केलीत का? मग सरकार एखादा प्रस्ताव घेऊन येत असेल तुमच्या 3-4 शब्दापैकी एखादा, तर त्याबाबत काही चर्चाच करणार नाहीत का तुम्ही?
नाही, आम्ही कालच सांगितलं ना जाहीर सभेतच की 20 तारखेपर्यंत एकदा अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला चर्चा बंद.
म्हणजे 20 तारखेपर्यंत चर्चा होऊ शकते.
चर्चा हा मार्ग जर निघणार असला, म्हणजे आरक्षण मिळणार असलं तर चर्चेतूनच मार्ग निघतो ना. तोपर्यंत चर्चेला हरकत आहे, हरकत नाही. कारण मराठा समाजाची परवानगी पण काल घेतलेली की तोपर्यंत चर्चेला तयार आहे. त्या आम्हाला जायचं काय हौस नाही आहे मुंबईला, आरक्षणासाठी जायचं. आणि तुम्ही त्याच्या आत देणार असाल तर मराठ्यांना काय हौस नाही ना तिथं जायची. मराठे इथंच आनंद व्यक्त करतील आणि तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील.
जरांगे पाटील, ज्याप्रमाणे काल भुजबळांनी टीका केली तुमच्यावरती, अर्थात तुम्ही अनेक वेळा त्यांचं नावही घ्यायचं नाही प्रयत्न असं म्हणत असतात, मात्र ही वारंवार टीका होत असते तुमच्यावरती. स्मरणशक्तीमध्ये गडबड आहे असा देखील त्यांनी आरोप केला तुमच्यावरती.
सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याला बी माहिती आहे स्मरणशक्ती कोणाची डळली. त्यालाच काही सुचत नाही आपण काय बोलावं. ते झालं गरबाडे म्हणे, त्याला काही कळतच नाही. मराठी ओबीसी आरक्षणात गेले हे सगळ्यात मोठं दुखणं आहे त्याचं, आणि त्याला ते नको होतं आणि तेच झालं. मराठी आरक्षणात गेले आणि मराठी आरक्षणात गेल्यामुळं सामान्य ओबीसी बांधव, सामान्य धनगर बांधव, सामान्य वंजारी बांधव यांना असं वाटायला लागले त्याला त्यांच्या नोंदी जर सापडल्यात ना मग त्यांना दिलं पाहिजे.
हा, नोंदी नसत्या तर ठीक होतं, मग आपल्या आरक्षणात त्यांना आपण येऊ दिलं नसतं. परंतु त्यांच्या जर नोंदी सापडल्यात, ते आपल्या आधीपासून आज आरक्षणात येत, त्यांना विरोध का करायचा असं गावखेड्यात चर्चा आहे. त्यामुळं स्मरणशक्ती त्याची ढळली.
तुमच्या 12 इंचीची छाती आहे, काही गडबड होईल, त्याच्यामुळे तब्येतीची काळजी घ्यायचा सल्ला देखील त्यांनी दिला.
अरे तूही किती, आम्ही काय छात्या मोजीत बसलोत का? तुला कोणी सांगितलं छात्या मोजायच्या? तुला काय, तू का टेलरचा धंदा टाकला का आता? तू मापं घेऊन पळायला लागला का आता? आणि तो केवढी छाती कशाला गेलता मग मधी कांदे खायला? तुला शहाणा आहे तर. इथं आम्ही 12 इंची असू नाही तर 2 इंची असू, तो पाचरा काढ्या नाही सगळ्या फुट्या फेट्या सगळ्या. बाकीचं काय अल्बम आणखीन तर शहाणा होईना. मरणशक्ती तोही ठेप्याला आण. तू योगा फेयोगा करी जाय रामदेव बाबांकडं इकडं तिकडं जाऊन जरा हान उड्या थोड्या जरा आले दाला ठेप्याला तू.
मुंबईसारखं ठिकाण आहे, आपल्यासाठी नवीन आहे कदाचित, पण जेव्हा आंदोलनासाठी सगळे आंदोलक एकत्रित येतील त्यानंतर गर्दी किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या आर्थिक राजधानीमध्ये होऊ शकतो, याची जबाबदारी कोणाची?
सरकारची. त्यांनी आम्हाला मिळत असून बी देत नाहीत तर आम्ही काय करणार? शेवटी आम्हाला पण काय मर्यादा आहे, आमच्यावर सुद्धा काही जबाबदारी आहे. आता त्यांच्यावर जबाबदारी, ते डोळे झाकायला लागले, ते त्याचं त्या भोगाऱ्याचं ऐकत येत आणि मराठ्यावर अन्याय करतात. मग त्याचं ऐकून तुम्हाला जर मराठ्यांवर अन्याय करायचा असला आमच्या पुढं नाविलाज आहे, आम्हाला पर्याय तर शोधायला लागणार आहे. त्यामुळं ती आमची चूक नाही आहे, ती राज्य सरकारची, त्याला आम्ही काय करू शकत नाही.
कॅमेरामन धनंजय दानोटेसह रवी मुंडे, ABP Majha, Antarwali Sarati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.